राम गुंड, राहणार वाघळूज, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ह्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं ह्या ठिकाणी आमच्या मेकरी नदीला भयंकर असं पाणी आलेलं आहे आणि आमची खंडोबा वस्ती, आटोळे वस्ती, गणेश वस्ती या ठिकाणची जवळजवळ 400 लोक ह्या ठिकाणी राहतात आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी कोणत्या प्रकारचं साधन नाही. जो काय कोल्हापूर बंधारा बांधलेला होता तो ओव्हरफ्लो होऊन दोन्ही साईडनी तुटलेला आहे आणि त्या ठिकाणी भिंतीला मध्यभागी भगदाड पडलेला आहे. या ठिकाणी जवळजवळ बाळेवाडीचे विद्यार्थी, आमच्या वस्तीचे विद्यार्थी हे श्री संत कायकाळी महाराज विद्यालय वाघळूज या ठिकाणी शिक्षण घेतात, परंतु त्यांना जाता येत नाही. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी बरेच लोक शेतकरी राहतात, त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे आणि हे दूध ह्या ठिकाणी आम्हाला रस्सीच्या सहाय्यानं त्या ठिकाणी तिकडे न्यावं लागतं. त्याचप्रमाणे शाळेतले मुलं आहेत, आमच्या या ठिकाणच्या वस्तीवरचे जे काही तरुण मंडळी आहे हे दररोज सकाळची मेहनत घेऊन त्या तरुण शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी त्या रस्सीच्या सहाय्याने पूल या ठिकाणी पार करतात. त्याचप्रमाणे ही जी काही झालेलं नुकसान आहे ही नुकसान अतिशय भयानक अशा प्रकारचं आहे. तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या ह्या ठिकाणी जो काही येण्या जाण्याची सोय आहे, भयान परिस्थितीमध्ये आम्हाला जाण्या येण्याचं कोणत्या प्रकारचं साधन नाही. तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी आमची जोपर्यंत पूल मंजूर झालेला आहे, रोड बी मंजूर झालेला आहे, पण तो कधी होईल शक्यता येत नाही. ह्या ठिकाणी माझीच बायको ह्या ठिकाणी 3 दिवसापासून आजारी आहे, परंतु त्या ठिकाणी तिला नेता येत नाही, तिला गोळ्या औषधं चालू आहे. तरी आमची सर्व सोयी दुधाची, शेतकऱ्याची, त्याचप्रमाणे आजारी माणसाची, शाळेच्या मुलाची जाण्यायेण्याची सोय व्हावी म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ह्या ठिकाणी एखादं हेलिकॉप्टर द्यावं आणि आमचा पूल ह्या ठिकाणी पूर्ण झाल्यावर तुमचं हेलिकॉप्टर या ठिकाणी तुम्ही जरी घेऊन गेला तरी ही आहे, तरी ही प्रशासनाला आणि राज्य शासनाला आमची नम्र विनंती आहे.